तर सांगलीमध्ये शिवसेनेत ठाकरे गट आणि शिंदे गटामध्ये जोरदार राडा झाला. कार्यालयाच्या हक्कावरनं दोन्ही गटाचे शिवसैनिक एकमेकांना भिडले. सांगलीच्या मिरजेत हा राडा झाला. दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांवर धावून गेले आणि धक्काबुक्की केली. गणेश उत्सव काळामध्ये सुद्धा शिवसेना कमानीच्या जागेवरनं वाद उफाळून आलेला होता. आता पुन्हा याच जागेवरनं वाद निर्माण झाला आणि शिवसेनेचे दोन्ही गट एकमेकांना भिडले.
शिवसेनेची एक जागा पूर्वीपासून आहे. जे पटवर्धन सरकार होते त्यांनी शिवसेनेला एक थोडी ऑफिससाठी जागा दिली होती. ती जागा नेमानं शिवसेना आमच्या इथे जागा काही कालांतरानं नंतर ते कुठे गेली काही कुणा लक्षात आलं नाही. मग तिथं डेव्हलपिंग झालं. आज ती जागा महानगरपालिका आम्हाला देण्यास तयार आहे, पण इथं उबाठा गटानं रस्त्याच्या मध्ये ज्यांचा त्या जागेशी काही संबंध नाही त्यांनी त्याचं अतिक्रमण करून कार्यालय उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आम्ही मूळ शिवसेना जे बाळासाहेबांचे विचाराची आहे त्यांनी येऊन हे काम तसं बंद पाडून सदरचं हे अतिक्रमण आम्ही आज उठल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
कित्येक वर्ष झालं आम्हाला खरे खरेदीपत्र करून दिलेलं आहे शिवसेना शाखा हेमंत भोकरे यांच्या नावानं. आणि आम्ही महापालिकेला अनेक वेळा पत्राचा पाठपुरावा करून सुद्धा महापालिका आमच्याकडे दुर्लक्ष केली. आणि आम्ही आमच्या जाग्यावर आम्ही शिवसेनेच्या जागेवर आम्ही आमचं खोकं ठेवून आम्ही आमच्या कुठला अतिक्रमणाचा विषय नाही किंवा काही नाही. आम्ही लिगली आमच्याकडे उतारा आहे. आम्ही उतार्याप्रमाणे आमच्या जागेवर आम्ही जर आमचं आमचं खोकं जर मारत असेल तर आम्ही ह्याच जागी खोकं मारणार.